जेवल्याशिवाय जाऊ नका कोणी. अरे फारशी नाही बाबा.
अरे मयूर भाऊ तुम आगे बढ़ो.
तयार झालं का बघा.
मयूर भाऊ, खरं तर उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे. प्रत्येक या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येकाला असं वाटत होतं, समोरच्या प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येकाच्या मनात असं होतं, प्रत्येक मतदाराच्या मनात असं होतं की कदाचित मयूर भाऊ माघार घेतील. आज तुम्ही तुमचा निर्णय तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलाय. काय नेमकी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाली आणि कशा पद्धतीने आज निर्णय ठरतोय?
माझ्या सर्व मित्र परिवार परिवाराची अभिभाऊ खूप मोठी भावना आहे कमी इलेक्शन लढावं म्हणून सर्व. हे आता तुम्ही पाहिलेलंच आहे सर्व, काय असेल ते तुमच्या समोर आहे, जनसमुदाय.
मग आता काय ठरलं?
काय नाही, निवडणूक लढायची ठरलेलं आहे सर्वांची मिळून.
मयूर भाऊ, मयूर भाऊ, मयूर भाऊ, आज दुपारी चार पाच सहा नंतर अनेक चर्चांना उधाण आलं होतं की मयूरभाऊ माघार घेणार, मयूरभाऊ रायगडावर गेले होते, त्यांची शरददादांशी काहीतरी बैठक झाली, काहीतरी चर्चा झाली. खरंच तुम्ही रायगडावर गेला होतात का? शरददादांशी काही चर्चा झाली का?
अभिभाऊ रायगडावर जाणं आम्हाला क्रम प्राप्तच आहे, तिथं जायला आम्हाला कोणी रोखू शकत नाही. आम्ही शरददादांचे निष्ठावंत कार्य कार्यकर्ते आहोत, त्यामुळे तिथं जाणं, चर्चा करणं ते स्वाभाविक आहे, ते त्याबद्दल काही विषय नाही. काय
फॉर्म भरल्यापासून ते आत्ता तुमचा निर्णय होईपर्यंत दादांशी तुमची काय चर्चा झाली किंवा माघारीसाठी दादांनी काही तुमच्याशी चर्चा केली का? कुणाचा काही दबाव, अशी काही चर्चा झाली का दादांशी?
नाही, अजून तशी काही चर्चा नाही आहे झाली. माझ्या इथं उपस्थित माझ्यावर प्रेम करणारा माझा सर्व मित्रपरिवार, मार्गदर्शक, माझे सर्व नातेवाईक, मी स्वतःला भाग्यवान समजतो की तुमच्यासारखा सर्व मित्रपरिवार मला लाभला. आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. आपण इलेक्शन लढली पाहिजे असं म्हणणं आहे सर्वांचं. बरोबर. म्हणजे कशा पद्धतीने लढली पाहिजे, काय त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे. काय होतं, फक्त इथं आपण आलोय, प्रेमापोटी बोलतोय म्हणून भावनेपोटी बोलतोय, अशी निवडणूक नाही का, ती नियोजनबद्ध झाली पाहिजे पूर्ण सगळी. त्यामुळे मग तुम्ही मला शब्द द्या का तुम्ही सर्वजण पूर्णपणे माझ्या पाठीशी उभे राहशाल हे दहा दिवस, रात्रंदिवस. नंतरची तुम्ही मला दहा दिवस द्या, नंतरचं माझं पूर्ण आयुष्य तुमच्यासाठी असेल. एवढी मला तुम्ही इथं ग्वाही द्या का तुम्ही सर्वजण एक जीवानी सर्व काम करशाल.
हे अरे बोलू दे त्यांना.
त्या पद्धतीने नियोजन करा, व्यवस्थित करा, काय अडचण नाही. इलेक्शन आपण लढू, काय प्रॉब्लेम नाही. एवढं ऐकून जाऊ नका, नियोजन करा व्यवस्थित.
थांब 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 थांब.
आणि जाऊ नको देऊ, जेवल्याशिवाय जाऊ नका.